नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयावर अप्रतिम मराठी भाषण. उत्सव हा स्वातंत्र्याचा, उत्सव हा मुक्ततेचा, उत्सव हा स्वातंत्र्याचा, उत्सव हा मुक्ततेचा, त्यागाच्या आठवणीचा, अनेकांच्या बलिदानाचा, अनेकांच्या बलिदानाचा. सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन आणि बालमित्रांनो, आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आज आपला स्वातंत्र्य दिन. आपण सर्व भारतीय हा दिवस मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करीत आहोत. याच दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचे आहुती दिली. त्यांच्या बलिदानाने आपल्याला हा सोन्याचा दिवस पाहायला मिळत आहे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर इत्यादी अनेक स्वातंत्र्यवीरांनी शस्त्र हातात घेऊन इंग्रजांना भारतातून जाण्यास भाग पाडले. महात्मा गांधी, सरोजिनी नायडू, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू इत्यादी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी सत्याग्रह चळवळ उभी करून इंग्रजांना हाकलून लावले. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य चळवळीच्या काळात सामाजिक चळवळ उभी करून स्वातंत्र्याला नवा अर्थ दिला.
या स्वातंत्र्याला चिरायू ठेवण्याचा संकल्प करूया. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. बोला भारत माता की जय. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.